श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. बघा, सायंकाळी घरातील काही गोष्टी असतात की ज्या कोणी कितीही मागितल्या तरीसुद्धा देऊ नये, आपली बसलेली घडी विस्कटते. तर कोणत्या गोष्टी आहेत ह्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. बघा, वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघराबाबत अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. किचनशी संबंधितसुद्धा अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या ऊर्जेशी संबंधित आहे. तर आता वास्तुशास्त्रामध्ये ज्या गोष्टी स्वयंपाकघराविषयी सांगितल्या गेल्या आहेत तर त्याच्यामध्येच आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे घरातील वस्तूंबद्दल किंवा आपल्या स्वयंपाकघरातील वस्तूंबद्दल. बघा, घर बांधताना वास्तुशास्त्राचा विचार करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघराबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या. किचनशी संबंधित तर खूपच जास्त आहेत. घरातील काही वस्तू कधीही पूर्णपणे संपू द्यायच्या नसतात आणि त्याचबरोबर कोणाला उधार पण देऊ नये. स्वयंपाकघरातील काही वस्तू उधार देणं हे टाळलं पाहिजे. कोणी कितीही जवळचं असलं तरीसुद्धा या गोष्टी कधीही आपण उसण्या किंवा मग उधार देऊ नका. आणि विशेषतः सूर्यास्तानंतर अशा वस्तू देणं हे टाळावंच. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या आजूबाजूला आपल्या मैत्रिणी किंवा आपल्या शेजारी वगैरे असतात, आपले त्यांचे चांगले नाते असतात आणि आपण नेहमीच म्हणजे एकमेकींना मदत करत असतो. आता तुम्ही म्हणाल की मदत करणं हे काय चुकीचं आहे का? मदत करणं हे चुकीचं नसलं तरीसुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या शास्त्रानुसार सांगितल्या जातात आणि त्या कुणी मागूसुद्धा नका. तुम्हाला जरी एखादी गोष्ट तुमच्या घरामध्ये नसेल तर सायंकाळच्या वेळी आपल्या शेजारी ती मागू नका. आणि त्याचबरोबर शेजारची जी आहे तर त्यांनासुद्धा म्हणजे ती देऊ देऊ नका. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण सर्वांनी पाळायच्या आहेत. तर कोणत्या आहे, कोणी कितीही जवळचं असलं तरीसुद्धा या गोष्टी आपण उसण्या ज्या आहेत त्या द्यायच्या नाही. विशेषतः सूर्यास्तानंतर तर अजिबातच नाही. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही अशा गोष्टी एखाद्याला उसण्या देता किंवा मग उधार देता आणि ते सायंकाळच्या वेळी, तर सायंकाळची वेळ कोणती असते? माता लक्ष्मीची. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्याच वेळी जर आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या जर एखाद्या व्यक्तीला उधार दिल्या तर नक्कीच त्याचा वाईट परिणाम आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती होतो. या गोष्टी दिल्यामुळे आपल्याला अनेक आर्थिक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. तर मग कोणत्या गोष्टी आहेत चला जाणून घेऊया. तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ असतं. सूर्यास्तानंतर आजूबाजूचं जर कोणी मीठ मागायला आलंच तर तुम्ही स्पष्टपणे मीठ देण्यासाठी नकार द्यावा. कारण सूर्यास्तानंतर एखाद्याला मीठ उधार दिल्याने धनहानी होते. असं म्हटलं जातं की मीठ जर एखाद्याला तुम्ही दिलं तर तुमच्या धनामध्ये किंवा तुमच्या पैशांमध्ये कमतरता निर्माण होते. असं म्हटलं जातं की ज्याप्रमाणे जेवणात मीठ योग्य प्रमाणात असणं आवश्यक आहे त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही मीठ असणं आवश्यक आहे. स्वयंपाकघरातून मीठ संपल्याने कुटुंबाला त्रास होऊ शकतो, म्हणून स्वयंपाकघरातून मीठ कधीही पूर्णपणे संपू देऊ नका. एखाद्या व्यक्तीला मिठाची जास्त गरज असेल तर तुम्ही त्याच्याकडून काही पैसे किंवा मग नाणे घेऊन मीठ दिलं तर चालतं. दुसरी गोष्ट म्हणजे कांदा लसूण. आता वास्तूनुसार कांदा लसूणाचा संबंध हा केतुग्रहाशी येतो.
ज्योतिषशास्त्रामध्ये केतूला वरच्या शक्तींचा स्वामी मानला जातो. या ग्रहामध्ये जादूटोण्यासारख्या गोष्टींचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे सूर्यास्तानंतर कांदा किंवा मग लसूण यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा इतरांना देवाणघेवाण जी आहे त्या वस्तूंची तर ती आपण करायची नाही. असं केलं तर घरातील समृद्धी जी आहे ती निघून जाते. आपलं जे काही चांगलं चालू आहे तर ते सुद्धा बिघडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपले शेजारी वगैरे किंवा कितीही जवळच्या व्यक्ती असो, कांदा लसूण जो आहे तो संध्याकाळच्या वेळी द्यायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हळद. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीला विशेष महत्त्व आहे. हळद ही पूजेसाठी आणि लग्नामध्ये अनेक कामांमध्ये शुभ मानली जाते, कारण हळदीचा संबंध जो आहे तो गुरुशी आहे. असं म्हटलं जातं की हळद ही अन्नाची चव वाढवते, त्याचबरोबर रंग तर वाढवतेच वाढवते. हळद देखील कोणाला उधार देऊ नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण सुरू होऊ शकते, शिक्षणाचा अभाव बनू शकतो, लग्न कार्यामध्ये अडथळे येऊ शकतात, अशा समस्या उद्भवू शकतात. म्हणून संध्याकाळच्या वेळी हळदसुद्धा कोणाला द्यायची नाही. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे दूध. आता दुधाचा जो संबंध आहे तो थेट चंद्र आणि लक्ष्मीनारायण यांच्याशी आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी दूध आणि दुधाशी संबंधित गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात अजिबात उसण्या द्यायच्या नाही. मग आता काय येतं त्याच्यामध्ये? दूध येतं, दही येतं. आता बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, दही जे आहे बऱ्याच वेळा आपण शेजारून वगैरे विरजण आणतो, पण ते कधीच आहे ना संध्याकाळच्या वेळी आणायचं नाही, याची एक काळजी घ्यायची. बाकी तुम्ही सकाळी घेऊ शकता एखाद्याकडून विरजण, पण संध्याकाळच्या वेळी दही लावायचे म्हणून तुम्ही विरजण जे आहे ते घेऊ नका, दूधसुद्धा घेऊ नका. शिळं अन्न जे असतं तर ते सुद्धा तुम्ही कधीही कोणाला देऊ नका, कारण भुकेल्या किंवा गरीब किंवा मग गरजू व्यक्तींना अन्नदान करणं हे खूप मोठं पुण्य मानलं जातं. परंतु जर तुम्ही अशा वेळी शिळं अन्न कोणालाही देत असाल किंवा एखादी गोष्ट जी आपल्या घरामध्ये खराब झालेली आहे आणि अशी गोष्ट जर त्यांनी दुसऱ्यांनी खावी म्हणून आपण ती त्यांना देत असाल तर हे जे आहे तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही पापाचे भागीदार जे आहे ते होऊ शकतात आणि म्हणून अशा शिळं अन्न जे आहे ते आपण कधीही दुसऱ्यांना द्यायचं नाही. त्याचबरोबर बघा, तांदूळसुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानले जातात, कारण ते आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण पूजा वगैरे करतो तर अक्षदा म्हणून आपण तांदळाचा खूप वापर करतो. पण असे तांदूळ जे आहे ते तुम्ही दिवसभर जर एखाद्याला दिले तर काहीच नाही, पण जर तुम्ही संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी जर तुम्ही ते तांदूळ एखाद्या व्यक्तीला उसने देत असाल तर हे अत्यंत चुकीचं मानलं जातं. याच्यामुळे आपल्याला स्वतःलाच ज्या गोष्टी आहेत, आपली आर्थिक परिस्थिती असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर ती आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा खराब होते. आपल्यालाच पैशांची चणचण जी आहे ती जाणवू लागते. आपल्या घरातील सगळ्या गोष्टी ठीक असताना आपण आपली बसलेली घडी ज्याला म्हणतो आपण, तर ती बसलेली घडी विस्कटण्यासाठी या गोष्टी कारणीभूत ठरतात. त्याच्यामुळे महिलांनी आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या गोष्टी शेअर करा. धन्यवाद.